नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला जे परशुराम पार्क आहे त्याच्या पाठीमागच्या भागामध्ये आपल्याकडे एक रो हाऊस विक्रीसाठी आलेला आहे. Two B H K row house आहे. चाळीस लाख रुपये किंमत आहे. ज्यांना कोणाला रो हाऊस पाहायचे असेल त्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे रो हाऊस पाहायला मिळू शकतं. लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये रो हाऊस कसे दाखवलेलं आहे. समोरच्या बाजूला तीस फुटाचा रोड आहे. त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी देखील चांगली आहे. रोडचे जो आहे कळंब रेल्वे फाटक किंवा इकडच्या बी डी ओ कॉलेजच्या पाठीमागचा भाग, दोन्ही पण कनेक्टिव्हिटी आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये संपूर्ण रो हाऊस दाखवलेला आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कळंब रोडला two B H K row house विक्रीसाठी आलेला आहे. याचा प्लॉट साईज जी आहे ते सहाशे स्क्वेअर फूट आहे. बिल्टअप एरिया बाराशे स्क्वेअर फूट आहे. चाळीस लाख रुपये मालक त्याचा रेट सांगत आहेत. समोरच्या बाजूला मोठा रस्ता आहे, तीस फुटाचा रोड आहे. कळंब रोडला जे आपले परशुराम पार्कच्या पाठीमागून जो जाणारा रोड आहे त्या रोडपासून कळंब रोडची कनेक्टिव्हिटी आहे. ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल. प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही वन टाईम रजिस्ट्रेशन करून तीन महिन्यापर्यंत तुम्ही प्रॉपर्टी पाहू शकताय. टू बी एच के आहे. खाली एक किचन रूम आहे, हॉल आहे आणि कॉमन बोर आहे. पाच सहा जणांमध्ये ती सोसायटीमध्ये कॉमन बोर आहे. आणि वरच्या बाजूला पहिल्याच मजल्यावरती दोन बेडरूम आहेत. तर ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. लोनची फॅसिलिटी अवेलेबल आहे. लोन तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतं. ऐंशी नव्वद टक्केपर्यंत तुम्हाला या ठिकाणी लोन उपलब्ध आपल्यामार्फत होईल. ज्यांना प्रॉपर्टी पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी पाहायला मिळेल. आजूबाजूचं लोकेशन बघू शकता तुम्ही. खूप चांगल्या लोकेशनमध्ये प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.